Hake ज्या जातीतून येतो तो धनगर समाज एसटीच्या आरक्षणासाठी त्या प्रवर्गात जाण्यासाठी लढतोय, त्यांचे आंदोलन आहे ते धनगर समाज बांधव हे करतायत. आम्ही स्वतः मनोजदादाही आम्ही चोंडीला जाऊन धनगर समाजाला एसटीच्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. ही मराठ्याची जात आहे. ओबीसी
काय सांगाल, परळी मतदारसंघावर आक्षेप घेतला नाही, मात्र गेवराई आणि माजलगाववर घेतला, याचा?
अहो परळीच्या त्या धनंजय मुंडेचंच कुत्रं आहे आणि त्या पंकजाचं कुत्रं आहे. लोकसभेला आम्ही तिचा पराभव केला, ती कुठल्या जात प्रवर्गातून येते म्हणून नव्हे. आम्ही तिच्या बापाला 2 वेळेस इथून निवडून दिला, तिच्या बहिणीलाही 2 वेळेस निवडून दिला, मराठा उमेदवाराचा पराभव करून निवडून दिला आणि यावेळेस तिचा आम्ही पराभव केला. तो आंतरवालीत आमच्या आया बहिणीचं रक्त सांडलं होतं, गोळीबार झालता, असूर धुळ्याच्या नळकांड्या फोडल्या होत्या. आम्हाला राग सत्तेतल्या पक्षाचा होता म्हणून आम्ही 32 खासदार त्यांचे पाडलेत. ती कुठल्या जात प्रवर्गातून नाही. मराठा समाज कधी जातीवादी नाही, जातीवादी राहणार नाही. आजही आम्ही गावगाड्यात सर्व 18 समाज 18 पगड जातीचे बांधव आम्ही एकत्र राहतो. तो म्हणतो ना की तुम्हाला ओबीसीच्या दारात जायचा, अरे ओबीसीला जर का सत्ता केंद्रात जायचं असेल तर त्याचा रस्ता मराठ्याच्या दारातून जातो. मराठा सांगेल तो सत्तेत बसेल. 50-55% राज्यात आमची संख्या आहे. आजही 18 पगड जातीच्या बांधवाचे आणि आमचे चांगले संबंध आहेत. गजानन तुझ्या सहकारी होता, पण तुझ्या या बेताल वक्तव्यानं आणि सुपारी बाजपणामुळं आज तुझे बांधव तुझ्यापासून दूर.